फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला होळी पौर्णिमा असे म्हणतात. होळी हा सण रंगांचा सण म्हणून देखील ओळखला जातो. होळीमध्ये घरातील वाईट व नकारात्मकता निघून जावी किंवा वाईट विचार निघून समृद्ध आणि सुखाने घर नांदत राहावं यासाठी एक उपाय केला जातो, तो म्हणजे होळीमध्ये नारळ अर्पण केले जातो. तर होळीत नारळ कसा अर्पण करावा, कुणी टाकावा आणि याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. परंतु त्याआधी अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुरुवातीला एक नारळ घ्यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही होळी दहन करायला जाणार आहात त्यावेळी एका हातामध्ये नैवेद्याचं ताट म्हणजे पुरणपोळी, जे काय आपण नैवेद्य होळीला बनवलं आहे त्याचं ताट आणि एक नारळ घ्यायचा आहे. घराच्या बाहेर जाऊन दरवाजासमोर उभं राहायचं आहे आणि हे नारळ उजव्या हातात घेऊन 7 वेळा घड्याळाच्या दिशेने गोलाकार फिरवायचा आहे. त्यावेळी मनोमन असे बोलायचे आहे की घरातील वाईट विचार, वाईट गोष्टी, नकारात्मकता संपूर्ण निघून जाऊ दे असं बोलायचं आहे आणि मागे फिरून न पाहता होलिका दहनाच्या ठिकाणी जाऊन होलिकेला नैवेद्य अर्पण करायचा आहे. 5 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि हे नारळ जे आपण ओवाळून नेलेलं आहे ते होलिकामध्ये अर्पण करायचं आहे. शक्यतो हे कार्य घरातील महिला किंवा सुहासिनीने करायचं आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.